नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
वैभव नाईक यांना आमदारकीच कळलेली नाही, त्यांना बजेटमधील काही कळत नाही, त्यांनी कधीही राज्याचं बजेट घेऊन बसावं, मी देशाचं राज्याचं बजेट घेऊन बसतो, असं खुल्लं आव्हान माजी खासदार निलेश राणे यांनी आमदार वैभव नाईकांना दिलंय.
ते जे सातत्याने सांगत आलेत की ही स्थगिती त्यांनी उठवली, म्हणजे आमदार वैभव नाईकांनी उठवली अशी ते सांगत आले, हे सगळं खोटं आहे. 84 आमदार महाराष्ट्रातले विरोधी गटातले यांनी एक पिटिशन फाईल केली आणि त्या पिटिशनच्या मार्फत काही कामांची स्थगिती उठली. सगळ्याच कामांची स्थगिती उठली असं नाही. ठाकरे सरकारमध्ये असताना ठाकरे सरकारने अनेक चुकीच्या पद्धतीने कामं ही त्यांच्या आमदारांना दिली होती. खरं तर तसं करता येत नव्हतं म्हणून ती कामं थांबली होती. नवीन सरकार बसलं आणि नवीन सरकारमध्ये ही जी कामं आता ते म्हणतायत की स्थगिती उठली, मुळात ही चुकीच्या पद्धतीने त्या काळात जी दिली होती ती अजूनही त्याच्यावर स्थगिती आहेच. स्थगिती सगळ्याच कामांवर उठलेली नाही, कारण का ठाकरे सरकारमध्ये अनेक चुकीच्या गोष्टी होत होत्या. जी कामं योग्य वाटली ती कामं कोर्टाच्या मार्फत 84 आमदारांच्या पिटिशनवर ही रिलीज झालेली आहेत, एकटा वैभव नाईकांच्या पिटिशनवर नाही. मी त्यांना उलटं चॅलेंज केलं होतं की जर तुमच्याकडे पुरावा असेल तर तुम्ही आम्हाला तुमच्या बँकेचं स्टेटमेंट द्या की तुम्ही कुठल्या वकिलाला पैसे दिले हे आम्हाला सांगा, की मी या वकिलाला पैसे दिले आणि म्हणून हे स्थगिती उठली असं आम्हालाही कळू द्या. असं काही झालेलं नाही. आणि सातत्याने वैभव नाईक हे जे खोटं बोलतायत की ही स्थगिती मी उठवली, माझी कामं, तुमची कामं कुठली ते तरी सांगा. परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल, अचानकपणे 40 कोटीचा फिगर आला. हा 40 कोटीचा फिगर आला कुठून? मी रत्नागिरी टाइम्सची जी बातमी वाचली त्याच्यामध्ये 6 कोटी 95 लाखाची कामं त्याच्यावरची स्थगिती उठली, 6 कोटी 95 लाख. आता हा 40 कोटीचा फिगर आला कुठून? ठाकरे सरकार असताना पण आम्हाला 40 कोटीचा फिगर कधी कोणी सांगितला नव्हता. मी जेव्हा सातत्याने पाठपुरावा करतोय तेव्हा मला लक्षात आलं की आमदार वैभव नाईक हे निधी आणण्यामध्ये सपशेल फेल गेलेले आहेत. त्यांना प्रशासनच कळलेलं नाही, त्यांना ॲडमिनिस्ट्रेशन कळलेलं नाही, निधी आणायचा कसा हेच त्यांना कळलेलं नसल्यामुळे हा प्रॉब्लेम चालला आहे मतदारसंघामध्ये.
ते जे सांगतात ही आमची कामं आहेत आणि मी ज्या कामांचं भूमिपूजन करतोय त्याच्यातला फरक त्यांना सांगतो. सन्माननीय खासदार राणेसाहेब, केंद्रीय मंत्री, त्यांच्या लेटरहेडवर, कारण का ते जिल्हा नियोजनाचे पण सदस्य आहेत, त्यांच्या लेटरहेडवर दिलेली कामांनाच मी माझं काम सांगतोय. ती जी DPDCमध्ये जी मंजूर होत आहेत ती आणि सन्मान्य पालकमंत्र्यांच्या सहीवर जी काय मंजूर होत आहेत, पक्ष म्हणून वेगळी जी काय आमच्याकडे कामं आम्हाला द्यायला सांगितली होती तीच कामं आम्ही दिली, ती कामं आम्हाला मान्यता मिळून आम्ही आलो आणि त्यांचीच भूमिपूजन आम्ही करतोय. वेगळं माझं निलेश राणे म्हणून वैयक्तिक काम असं एकही माझ्या हातातून भूमिपूजन झालेलं नाही. सगळं राणेसाहेबांच्या लेटरहेडवर आलेली कामं आहेत, सन्मान्य पालकमंत्र्यांनी दिलेली कामं आहेत. हा फरकच वैभव नाईकांना कळत नसल्यामुळे आम्ही जे सातत्याने त्यांच्यावर टीका करतो की त्यांना आमदारकीच त्यांची कळलेली नाही. चौथी गोष्ट, त्यांनी बजेटची पुस्तकं आणून ठेवली होती त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये. आता बजेटची पुस्तकं फक्त आणून ठेवली होती, त्याच्यातलं पान कुठलं बघायचं ते सांगितलंच नाही. मला खात्री आहे त्यांना बजेटचं काही कळत नाही, मला खात्री आहे आणि मी स्वतः फायनान्सचा स्टुडंट आहे. त्यांनी कधीही माझ्याबरोबर स्पर्धा लावावी, माझं चॅलेंज आहे. त्यांनी फक्त राज्याचं बजेट घेऊन बसावं, मी देशाचं आणि राज्याचं बजेट घेऊन बसतो आणि त्यांना बजेट काय असतो ते समजून सांगतो, त्यांना शिकवतो बजेट म्हणजे काय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.